तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वप्रथम स्वागत. आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता चाललो आहे शेतात आणि काय काम त्या ठिकाणी आम्हाला करायचं आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दिसणार आहे. तर बघा किती अवघड हा शेतातला रस्ता आहे आणि जो बैलगाडीचा आणि ट्रॅक्टरचा रस्ता आहे तिकडं पूर्ण असा चिखल झाला होता, म्हणून इकडे शॉर्टकटनं आम्ही पराड्यानं शेतात चाललो आहे. आणि काही महिलासुद्धा माझ्यासोबत आहे. आणि खरोखर शेतकरी म्हटल्यानंतर असं डोक्यावर टोपलं घेऊन शेतात जावं लागतं. आणि जो आपण मागच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल तर त्या दिवशी काही उडीद काढला गेला नाही, त्यामुळे खूप अशी फजिती या पावसामुळे आमची चालू आहे. तर असंच पडीपसर शेतात हा उडीद ठेवला होता. म्हटलं कसं की पांगून जर ठेवला तर थोडंफार ऊन जर पडलं तर नक्कीच वाळेल. परंतु झालं काय की 2 दिवससुद्धा काही ऊन पडलं नाही, वातावरण ढगाळच होतं. आणि नंतर एक दिवस संध्याकाळी असा रिमझिम पाऊससुद्धा आमच्याकडे चालू होता. काल संध्याकाळी 2 तास असा रिमझिम, जास्त काही जोरात नव्हता, परंतु सारखा असा पाऊस सुरू होता. त्यामुळे झालं काय की पूर्ण जो उडीद होता तर तो असा ओला झाला. सकाळी आल्यानंतर पूर्ण या ठिकाणी पलट्या दिल्या आणि थोडा वेळ 2 तास सुकू दिला. आणि आता मळणयंत्राची पण या ठिकाणी वाट न पाहता म्हटलं पाऊस जर आला तर पटकन आपल्याला झाकून टाकलं जाईल आणि मळणयंत्र जर आलं तर काढून घेतल्या जाईल. अशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन करून आता जो उडीद आपला सुकला आहे तर या ठिकाणी सुरू आहे त्याची सुडी घालणं आणि मी सुडी घालत आहे. आणि बाकीच्या ज्या आमच्या महिला मंडळ आहे, आमची जी टीम आहे तर ती पूर्ण या ठिकाणी गोळा करून देत आहे. तर अशा प्रकारे सुरू आहे आमचे शेतातील कामं. आणि खरोखरच जर पाणी जर 2 ते 3 दिवस आला नसता तर मस्त उडीद हा वाळून या ठिकाणी मळणयंत्रानं काढून व्यवस्थित असे उडीद आपण घरी नेऊ शकत होतो. पाण्याच्या अभावामुळे खूप बेजाऱ्या उडदाच्या चालू आहेत. आणि खरोखर पाऊस ऐन वेळेवर आल्यामुळे अशी फजिता इकडे सुरू आहे. तर जो पूर्ण उडीद असा जमा करून एका ठिकाणी टाकला की नक्कीच जर ऊन पडलं तर उघडं करून दिलं जाईल आणि कसं पाऊस आल्यानंतर झाकून टाकला जाईल. तर म्हणून अशी सुडी मारणं सुरू आहे. तर काही जो उडीद होता तो ओलाच होता, तर तो सुद्धा इकडे फट्ट्यावर पांगून दिला. म्हटलं पांगल्यानंतर जर वाळला तर सर्वच आम्ही महिला मंडळ तो जमा करून टाकू. तर अशा प्रकारे या ठिकाणी सुरू आहे आमचा उडीद जमा करणं. तर खरोखरच शेतकऱ्यांना जे कामं या ठिकाणी करावं लागतात तर खूप मेहनत काही काही वेळेस करावं लागते, कारण आता हे डबल डबल कामं सुरू आहे. त्या दिवशी मळणयंत्र आणूनसुद्धा उडीद काही निघाला नाही.
भरपूर ओला असल्यामुळे उडदाची कटाई या ठिकाणी होत नव्हती. आता एवढं मोठं मशीन ट्रॅक्टरचं असूनसुद्धा पूर्ण गिधाडा खाली पडत होता. फ्रेश माल जो आहे तो काही निघत नव्हता, कारण उडीदसुद्धा वाळेल पाहिजे. उडीद जर वाळेल जर असला तर नक्कीच व्यवस्थित या ठिकाणी काढला जातो. तर अशा प्रकारे हे शेतातील कामं आमची सुरू आहेत. तर खरोखर हवामान खात्यानं जो अंदाज दिला की 13 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत विदर्भातसुद्धा पाऊस पडेल. तर आमचं जे गाव आहे तो बुलढाणा जिल्हा, म्हणजे आम्ही विदर्भातच राहतो. त्यामुळे कसं की आमच्या इकडेसुद्धा पावसाचं वातावरण तयार झालं आहे आणि जो पाऊस हवामान खात्यानं सांगितला आहे तर त्याचं ढगाळ वातावरण आहे. संध्याकाळीसुद्धा पाऊस पडतो, त्यामुळे नक्कीच पाऊस येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. तर बघा, जर ऊनच नाही तर या मालाला या ठिकाणी वाळण्याची काही शक्यता दिसत नाही. तर बुरासुद्धा भरपूरच उडदाला आला आहे. जो उडीद वाळला होता तर त्याच्यातील दाणे चांगले आहे आणि जे हिरवे होते त्याला बुरशीसुद्धा लागत आहे. आणि खरोखर जर असं तोंडावर माल काढण्यास आला, पाण्याने जर सडी घाण या ठिकाणी जर लावली तर खूप मालाचं नुकसान होत असतं. तर आता बघा, सोयाबीनसुद्धा काही दिवसातच काढणीस येणार आहे. त्यामुळे कसं की असंच पाऊस करतो की काय, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर आहे. आणि पेरावं तर कोणतं पीक हे सुद्धा समजत नाही. आता उडीद मुंगाची तर खूप या ठिकाणी नुकसान होतं. अगोदरसुद्धा भरपूरच असा पाऊस झाला, त्यामुळे जे सोयाबीन आहे ते सुद्धा जे नदीवरच्या शेतातलं पूर्ण वाहून गेलं आणि वावरातसुद्धा जो गाळ आहे तो पण काही शिल्लक राहिला नाही, एकदम खडकं या ठिकाणी उघडे पडले आहेत. आता यावर्षी तर पावसानं असा खूपच नुकसान सुरू आहे आणि सारखाच पाऊस सुरू आहे. तर शेतातल्या जो माल आहे तर त्याला काही ऊनसुद्धा खूप जरुरीचं आहे आणि पाऊससुद्धा पाहिजे. तर यावर्षी कसं जास्तीत जास्त ऊन कमी आणि पाऊसच जास्त सुरू आहे. रांगा टाकल्या होत्या तर त्या काही वाळल्या नाहीत, त्या ओल्याच आहेत. तर त्यासुद्धा इकडे टालीत भरायच्या आहे आणि त्या घरी न्यायच्या, कारण घरी नेल्यानंतर टालीतल्या जेव्हा आपल्याला टाईम सापडेल, ऊन असलं तर वाळू घातल्या जाईल आणि पाऊस असलं तर झाकून टाकल्या जाईल. म्हणून एक टाली सुद्धा या ठिकाणी भरून न्यायची आणि ती घरी नेऊ. इकडे काही जास्त ऊन लागत नाही, कारण तो जे आपण इकडे उडीद सोंगला त्या शेतात पूर्ण तूर आहे आणि तूरसुद्धा खूप छान आहे. त्यामुळे त्या ज्या इकडे रांगा आपण टाकल्या होत्या, उडीद सोंगून टाकला होता, तर तो काही चांगल्या प्रकारे या ठिकाणी वाळूनही राहिला. तर म्हणून म्हटलं तो सुद्धा घरी घेऊन जाऊ. आणि हा आता छान प्रकारे असा वाळला आहे, काही ओला नाही, त्यामुळे हा झाकून टाकण्यास काही हरकत नाही. तर खरोखरच आमच्या इकडे बघा कसं महिला मंडळ हे शेतातलं काम करत असतं आणि भरपूरच कसं माणसांना कसं पैशाचीच कामं आवडतात, पण महिलांनी जे डाळीसाठी उडीद सोंगायला या ठिकाणी घेतला आहे तर पुरापूर या ठिकाणी नियोजन करून आम्ही ह्या उडदाचं आता वाळवला आणि कसं की सुडी घालून नक्कीच दिवसभर अशी उघडी ठेवून संध्याकाळी झाकून टाकू शकतो. अशाप्रमाणे या ठिकाणी सुरू आहे माझी सुडी घालणे. खरोखर पहिले काही असे कामं येत नव्हते, तर पहिल्यांदाच माझी अशी ही सुडी घालणं सुरू आहे. आता हे असे कामं नक्कीच असं वातावरण जर असलं तर असे शेतातील शेतकऱ्याला कामं करावं लागतात. आणि बघा अशी सुडी घालणं इकडे सुरू आहे. काही जास्त काही कसं दाबणं सुरू नाही, कारण उकड उकडच ही सुडी घालायची आहे, कारण हवा त्याला लागलं पाहिजे आणि हवा लागल्यामुळे नक्कीच उडीद वाळेल. तर खूप फजिता इकडे आमच्या शेतकऱ्यांची सुरू आहे. तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दिसत असेल. तर कितीतरी दिवस झाले आता हे असं सुरू आहे की कसा उडीद वाळेल आणि कसे आपले उडीद व्यवस्थित निघल्या जाईल. तर हाच या ठिकाणी नियोजन करून आमचं सुरू आहे असं इकडे उडीद जमा करणं. आणि वातावरणानं जर साथ दिली तर कसं की पटकन उडीद काढून घरी नेल्या जाईल. तो जो वातावरण अजूनच वाढत आहे आणि खरोखर हवामान खात्याचा अंदाज नक्कीच खरा ठरतो. आणि जे ढगाळ वातावरण आहे तर ते भरपूरच या ठिकाणी आता जमून आलं आहे. म्हणून जो उडीद ओला होता तर तो असा पूर्ण फट्ट्यावर पांगून दिला होता आणि तो सुद्धा वाळला आहे. तर म्हटलं असे व्यवस्थित या ठिकाणी आता जो वाळू घातला होता तर तो पण जमा करणं सुरू आहे. आणि हा जमा करूनच आता आपल्याला जर पाऊस जर आला तर नक्कीच आपण फट्टा टाकून या ठिकाणी वाळू घालू शकतो. तर म्हणून आता जो पांगवलेला उडीद होता तर तो पण खूप छान प्रकारे असा सुकला आहे. जवळजवळ 2 तास, जास्त कडक नाही पण थोडंफार का ऊन पडलं होतं आणि त्याच उन्हाचा या ठिकाणी खूप असा फायदा झाला. नक्कीच काही उडीद आम्ही या ठिकाणी खराब होऊ देणार नाही, जे तरी उडीद चांगले राहतील तर ते नक्कीच या ठिकाणी असं नियोजन करून सुरू आहे की आपले उडीद जे आहे ते खराब झाले नाही पाहिजे, लागले नाही पाहिजे. आता पहा भरपूरच असा पाला आहे. आता सारखा लगातार असा पाऊस सुरू असल्यामुळे हा पाला काही झडला नाही. झाडं अगदी या ठिकाणी हिरवेगारच पडत होते. वरतून फुलं ज्या हिरव्या शेंगा आहेत त्या पण झाडाला लागत होत्या, म्हणून जास्त दिवस ठेवण्यात काही अर्थ नव्हता. ज्या शेंगा खरोखर वाळल्या होत्या तर त्या शेंगासुद्धा खाली गळत होत्या. त्यामुळे जे नियोजन केलं की पटकन हा कापून टाकायचा आणि कसा हा उडीद पटकन वाळेल, तर असं या ठिकाणी आमचं नियोजन होतं. म्हणून पटापट या ठिकाणी कापून टाकला आणि जो पाला आहे तो पण भरपूर प्रमाणे असा सुकला आहे आणि शेंगा ज्या वाळल्या होत्या तर पावसामुळे थोडंफार या ठिकाणी पलट्या देऊन नक्कीच हा उडीद सुकवला आणि आता असा जमा करून टाकणं सुरू आहे. तर म्हणून जे बायांचं थोडंफार का होईना नियोजन या ठिकाणी यशस्वी झालं. त्या दिवशी तर पूर्ण मिशन आमचं फेल झालं की आपण ताबडतोब हा उडीद काढून घेऊ आणि नक्कीच उडीद वाळवल्या जाईल, परंतु काही निघलं नाही. हिरवेगार असल्यामुळे पूर्णच गिधाडा हा खाली पडत होता आणि आता घरी जायची तयारी या ठिकाणी सुरू आहे. तर आता असा उडीद आम्ही जमा करून झाकून टाकणार आहे. तर खरोखर हा शेतकऱ्याचा
तर आता झाला आहे उडीद जमा करून, सुडीसुद्धा झाकून टाकली ना आता चाललो आहे घरी. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेतातील घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय बाय.